ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
CONGRESS हे मुळामध्ये महासागर आहे. CONGRESS पक्षाला संपवणारे संपलेले आहेत. CONGRESS पक्ष कधी संपत नाही. या पक्षाला एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे आणि जे विरोधक असतील किंवा आणखीन कोणी असतील, CONGRESS पक्ष संपवण्याची जर भाषा करत असतील तर ते चुकीचं आहे. संस्कृती काय, आपल्यावर झालेले संस्कार काय, आपण काय बोलतो, कुणाबद्दल बोलतो, याचंही भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. ताईंच्याबद्दल या ज्या गोष्टी बोलल्या गेल्या, आम्ही गप्प बसणार नाही. आमच्या महिला तयार आहेत, पण या सगळ्या गोष्टीचा उत्तर योग्य वेळ आल्यानंतर आम्ही अशा प्रकारचा हावभाव आता कोणी याच्या पुढं याच्या अगोदर कोण केलेला असं मला वाटत नाही. आमचे ताई पण निवडून आले, शिंदे साहेब कितीतरी वेळा निवडून आले, पण असं गोळीचा वगैरे विषय कधी आलेला नाही आणि हे जरा वेगळंच ऍक्टिंग होता. असो, प्रत्येकाचं स्टाईल वेगवेगळी असते. CONGRESS हे मुळामध्ये महासागर आहे. CONGRESS पक्षाला संपवणारे संपलेले आहेत. CONGRESS पक्ष कधी संपत नाही. या पक्षाला एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे आणि जे विरोधक असतील किंवा आणखीन कोणी असतील, CONGRESS पक्ष संपवण्याची जर भाषा करत असतील तर ते चुकीचं आहे. आणि शिंदे साहेबांनी सन्माननीय सोलापूरचे सुपुत्र आणि देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय आमचे नेते सुशील कुमार शिंदे साहेबांनी या सोलापूरचं नाव जे आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, तर देशामध्ये उज्ज्वल केलेलं आहे. एक साधा सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, दुसऱ्या राज्याचा राज्यपाल होतो आणि देशाचा गृहमंत्री आणि ऊर्जामंत्री होतो आणि सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा युनोमध्ये जाऊन भाषण करतो. हे सोलापूरचं वैभव आहे. सोलापूरची जनता या सगळ्या गोष्टी विसरू नये. आणि खरं आहे, शिंदे साहेबांमुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये CONGRESS वाढलेलं आहे, आजही वाढलेले आहे. काँग्रेसचे विचारधाराचे लोक आजही आहेत. पण काही लोकांनी असं टीका केली की प्रणितीताईंच्यामुळं CONGRESS संपलेलं आहे, संपवलेलं आहे, ताईंनी CONGRESS संपवलेलं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. प्रणितीताईंचं जे काम आहे ते काम आजपर्यंत मी शिंदे साहेबांनंतर कोणत्याही खासदारांनी आतापर्यंत एवढं काम केलेलं मी बघितलेलं नाही. तीन वेळा त्यांनी या सोलापूरच्या मतदारसंघामध्ये मध्यमध्ये त्यांनी आमदार म्हणून निवडून आले. प्रचंड काम त्यांनी केले. सगळे विरोधक एकीकडे होते आणि आमच्या लाडक्या बहिणी ताई एकीकडे होत्या. त्यांना सर्वांना हरवून ते निवडून आले. आणि याही वेळी खासदारकीला केवळ ताईंच्या कामामुळं आणि त्यांच्या कर्तृत्वामुळं त्यांनी खासदारकी पद जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी स्वतःकडे खेचून घेतलं आणि काँग्रेस पक्षाकडे खेचून घेतलं. हे ताईंच्या कामामुळं आहे. आणि विरोधक जे टीका करतात ते टीका कशासाठी करतात की काही एवढं सगळं जरी केलं तरी ताई हारलेले नाहीत, हे कुठंतरी त्यांना त्रास होत असेल कदाचित, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. काँग्रेस कधी संपणार नाही. तळागाळामध्ये जे खेडोपाड्यामध्ये काँग्रेसचे विचाराचे लोक आजही आहेत. हा ठीक आहे, हार जीत हे होत असते, आमचा पराभव झाला ठीक आहे, आम्ही पराभवाची कारणेही शोधू आणि त्याच्यावर काय करायचं ते आपण बघूया. पण या सगळ्या गोष्टी यांनी काँग्रेस संपवलं त्यांनी काँग्रेस संपवलं असं म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन प्रणितीताईंनी काँग्रेस वाढवलेलं आहे. याचं कारण म्हणजे खासदारकीचं पद विरोधकाकडे होतं, ते आम्ही त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून स्वतःकडे खेचून घेतलेले आहे.
प्रणिती शिंदे यांच्यावर खालच्या पातळीची टीका पालकमंत्र्यांनी केली आहे.
लोकशाहीमध्ये वैचारिक टीका असावी, पण कुणाबद्दलही असं खालच्या पातळीला जाऊन टीका करणं हे योग्य नाही. आणि टीका करणाऱ्या व्यक्ती जी आहे, ज्यावेळी आपण एखाद्याची टीका करतो, टीका करत असताना आपण कुठल्या पातळीत जाऊन टीका करतो हे प्रत्येकाला त्याचं भान असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपली संस्कृती काय, आपल्यावर झालेले संस्कार काय, आपण काय बोलतो, कुणाबद्दल बोलतो, याचंही भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. ताईंच्याबद्दल ह्या ज्या गोष्टी बोलल्या गेल्या, आम्ही गप्प बसणार नाही, आमच्या महिला तयार आहेत. पण या सगळ्या गोष्टीचं उत्तर योग्य वेळ आल्यानंतर आम्ही नक्कीच देणार आहोत. मी निषेध करतो. त्यांना आनंद झाला, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत.
पण हे जे ॲक्शन रिॲक्शन वगैरे जे जे काही चाललेलं होतं ते काय म्हणजे इथल्या सोलापूरच्या जनतेला आवडलेलं आहे असं मला काय वाटत नाही, कारण ते वेगळा हावभाव होता. अशा प्रकारचा हावभाव आता कोणी याच्या पुढं याच्या अगोदर कोण केलेला असं मला वाटत नाही. आमचे ताई पण निवडून आले, शिंदे साहेब कितीतरी वेळा निवडून आले, पण असं गोळीचा वगैरे विषय कधी आलेला नाही आणि हे जरा वेगळंच ऍक्टिंग होता. असो, प्रत्येकाचं स्टाईल वेगवेगळी असते.
येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, काय सांगाल त्याबद्दल, कशी तयारी सुरू आहे?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आता होत आहेत, आम्ही आमच्या सन्माननीय आमचे नेते, आमचे दैवत सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाने, हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाने या जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढत आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आम्ही शंभर टक्के जिंकणार आहोत. याचं कारण असं, ग्रामीण भागामध्ये जो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, आमचे नेते जरी सोडून गेले, पक्ष सोडून गेले, काही लोक पक्ष सोडून गेले, पक्ष सोडून गेले तरी काँग्रेसची जी काँग्रेसची जी विचारधारा आहे ते विचारधारा सर्वसामान्य जनतेमध्ये पूर्वी जसं होतं आजही तशीच आहे. आणि आम्ही गेल्यानंतर ते स्वतः लोक म्हणतात, साहेब गेलेले गेले पण आम्ही मात्र काँग्रेसकडे आहे म्हणून. म्हणून काँग्रेस कधी संपत नाही, ती खेडोपाड्यात अजूनही जिवंत आहे. आता येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल.
महार महाराष्ट्रातून स्टार प्रचारक कोण येणार आहे?
आमचे स्टार प्रचारक प्रणितीताई शिंदेच आहेत, कारण ते बोलणारी व्यक्ती सत्य, प्रामाणिकपणाने, निष्ठेने आणि पोटतिडकीने आणि जे काही काम केलेले आहेत तेच ते बोलतात. शिंदे साहेबांनी या सोलापूर जिल्ह्यासाठी काय केलेलं नाही मला सांगा. हे जर सांगायला बसलो तर वेळ पुरणार नाही. आमचीच लोक जनतेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी सांगत नाहीत. प्रचंड काम शिंदे साहेबांनी केलेले आहे. त्या त्या गावामध्ये साहेबांना बी हे माहिती नाही, त्या त्या गावामध्ये गेल्यानंतर लोक सांगतात, साहेब तुमच्यामुळे हे काम झालं, तुमच्यामुळे ड्रेनेज झाला, तुमच्यामुळे टाकी झाली, तुमच्यामुळे समाज मंदिर झाला, तुमच्यामुळे शाळेचं बांधकाम झाला, आमच्या शाळेला एवढे निधी दिलात तुम्ही. साहेबांना बी लक्षात नाही. प्रचंड काम त्यांनी केलेले आहे. तेच काम घेऊन आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आम्ही लढवतो आहोत.
सर्व गटामध्ये.
कसं आहे की ज्यावेळी या तिकीट वाटपचं म्हणा किंवा उमेदवारी देण्याचा जो काही मुद्दा असतो त्यावेळी प्रथमतः आम्ही तो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का, तो निष्ठावान आहे का, समजा उद्या निवडून आल्यानंतर पक्षात राहील का पळून जाईल, कारण सध्याची परिस्थिती वेगळी आहे. आणि प्रामाणिक निष्ठावान काँग्रेसवर आणि या सगळ्या गोष्टीवर प्रेम करणारा जो माणूस आहे आणि निवडून येणारा जो माणूस आहे त्या व्यक्तीला आम्ही तिकीट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये काही गोष्टी कमी जास्त होत असतात. प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी न्याय देणं शंभर टक्के या सगळ्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. काही गोष्टी अपुरे राहिल्या असतील, ज्या ठिकाणी अपुरे राहिलेले.